कितीतरी लोकांचे आमंत्रण आम्हाला काकडा भजन म्हणण्यासाठीच येतात.
जी, पण काय लोक असतात पहाटे ऐकायला काकडा?
भरपूर भरपूर लोक, 200-300 लोक. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. काशीराम महाराज इंदोरीकर फार मोठं व्यक्तिमत्व होतं हो, कळालंच नाही ते. माहूरला गेलो आम्ही, माहूरगडावर रेणुका मातेच्या तिथं गाडी घेऊन गेलो. गाडी भाडं झालं 2000, त्यांनी आम्हाला 1200 रुपये दिले. तिकडून निघाल्यानंतर मी जरा असं थोडासा नाराज व्हायचं, म्हणायचे कसं काय तुम्ही काहीच बोलू देत नाही, जरा असं बी नाही बोलायचं नाही, तुम्हाला काय करायचं, भगवंत करत असे बरोबर. एवढी निष्ठा त्यांची, एवढी श्रद्धा होती. पियाजी पियाजी मेरे नैना आग रही हो जी, मेरे नैना आग रही हो जी.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash With Mastersमध्ये. मंडळी, यूट्यूबवरती काकडा टाकला की ज्यांचा पहिला काकडा येतो असे असणारे आदरणीय दिगंबर बुवा कुटे आणि काशीराम बुवा इंदोरीकर. मंडळी, 1997ला हा काकडा कॅसेटच्या स्वरूपामध्ये रेकॉर्डिंग झाला, नंतर यूट्यूबला टाकलाय आणि 1997 पासून आज 2026 पर्यंत काकडा टाकला की पहिला काकडा त्यांचाच येतो. आणि त्यांच्या ज्या काकड्याच्या चाली, ज्या सरळ एका भावामध्ये त्यांनी जो काकडा गायलाय तो इतका अप्रतिम आहे की असं ऐकतानाच ते मनाला असं शिवून जातं. एका चढीत एक वारकरी चाली, त्या हृदयाला करणारा स्पर्श, हे सगळं अप्रतिम आहे त्या काकड्यामध्ये. त्याच्यानंतर अनेक काकडे रेकॉर्डही झाले, मात्र ती तेवढी आत्मीयता पुन्हा नाही पाहायला भेटली. आणि आज त्याच दिगंबर बुवा कुटेंसोबत आपण चर्चा करणार आहोत. 55 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा त्यांचा आवाज कसा आहे हे आज तुम्हाला ऐकायला भेटणार आहे. तेव्हा सर्वांच्या वतीने स्वागत करतो आदरणीय श्री दिगंबर बुवा कुटे यांचं. बाबा, स्वागत आहे सर्वांच्या वतीने. कशी आहे तब्येत वगैरे?
छान, एकदम मस्तपैकी.
बरं, मला पहिला प्रश्न हाच विचारायचा होता की काकड्याची रेकॉर्डिंग कधी झाली? कारण त्यावेळेस कॅसेट काढायला जाणं ह्या सगळ्या गोष्टी एवढा ॲडव्हान्स काळ नव्हता. आणि मग हे रेकॉर्डिंगचं नेमकं ठरलं कसं आणि रेकॉर्डिंग कशी झाली या काकड्याची?
तर रेकॉर्डिंग करण्याचे ते तसं योग आलं ते आम्ही शेनगावला एकदा काकडा भजन केलं, म्हणजे गुरु रमेशभाऊ शेनगावकर यांच्या गावी. तर तिथं नागेश पिंपळे आले तिथं, फाउंटन कंपनीचे. नागेश पिंपळेंनी आमचं तिथं काकडा ऐकला आणि महाराज तुम्ही जर अशाच पद्धतीचे काकडा ते गाऊ शकता स्टुडिओमध्ये. आम्हाला त्याचं काय कुठलं ज्ञान नाही, काय नाही, म्हणून नाही आम्हाला काय जमणार नाही. मी कसं तुम्हाला आता म्हणतो की बा ह्या गोष्टी थोड्या आम्ही असं म्हणजे बोलाय सवय नाही अशी, म्हणजे भजन म्हणल्यानंतर आम्ही 2 तास कोणच नाही बोलाय तरी आम्ही 2 तास सारखं अभंगाला अभंग म्हणू शकतो.
जी जी
2 तास काहीच बोलायचं नाही कोणी पदार्थ, पण असं बोलण्यात ती सवय नसते.
<laughs>
तर ते पिंपळे, नागेश पिंपळे म्हणले तुम्ही असा जर तुम्ही काय वेगळं काय म्हणू नका म्हटले, अशाच पद्धतीचा काकडा हाच ढाचा जर स्टुडिओमध्ये केला तर तुमचा काकडा लोक ऐकतील, अशा पद्धतीचा काकडा लोक पण करता येईल. कारण आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये काकड आरती आळंदी फडकरी मंडळी, पंढरपूर फडकरी मंडळी, आळंदीकर मंडळी करतात, पण बाकी इतर आपल्या राष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये काकडा नेमका कसा करायचा ही सवय जर लागली लोकांना तर खूप चांगलं होईल.
बरोबर हम्म.
काय म्हणलं असाच म्हणतो, याच्यापेक्षा वेगळं नाही आम्हाला, असाच म्हणा म्हटले तुम्ही.
हम्म. हम्म.
त्याच पद्धतीने आम्ही ती पुण्याला शिवरंजनीमध्ये जवळजवळ 1997ला ती कॅसेट केली होती, 96, 96-97ला.
हम्म.
मग त्याने जे असं जे आम्ही म्हणतो असंच म्हटलं तिथं थोडे आपण कमी केले, कारण त्यावेळेस 45 मिनिटाची कॅसेट व्हायची आणि ते 45 मिनिटामध्ये काय होणार आमचं ते रेकॉर्डिंग.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि ते आम्हाला थोडंसं मजा वाटायची, चला आपलं स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग व्हायले, आपले कॅसेट आता लोक बाहेर ऐकते, एक आनंद होता वेगळाच.
बरोबर आहे, बरोबर. <laughs> बरोबर आहे, अगदी अगदी.
आणि पण ते अभंग कमी झाल्यामुळे समाधान वाटत नसं, कारण इकडे जवळजवळ 2 तास अभंग म्हणायची ते पूर्ण, आणि तिथे एका तासात काय म्हणणार तुझं समाधान वाटत नसं, पण चला एक कॅसेट झाली याचा थोडा आनंद होता.
हम्म. हम्म. बरोबर. हां. अगदी.
तर अशा पद्धतीने आम्ही त्यावेळी ती कॅसेट रेकॉर्डिंग केली.
जी. आता सुरुवातीपासून सुरू करायचं झालं तर मला हेच विचार आवडते की तुम्ही गायनाचे धडे कोणाकडून घेतले, म्हणजे गायन कोणाकडून शिकले तुम्ही?
सुरुवातीला तसं तर आमच्या गावातच एक सुंदर व्यक्ती होती, त्या व्यक्तीचं नाव सखारामजी सुरमवाड.
हम्म. बर.
हे फार साधीच व्यक्ती होती, पण अतिशय गोड त्यांचं भजन होतं.
हम्म.
त्यांनी ते म्हणायचे, खरं तर सावंगीकर मंडळीचाच वारसा आमच्या गावामध्ये, पण ते सावंगीमध्ये जाऊन शिकले आणि ते आमच्या गावात तसंच भजन म्हणायचे आणि ते आम्हाला फार आवडायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला खूप छंद आमच्या सुरमवाड साहेबाचा. आता ते मध्ये नोकरीला लागले, आता रिटायरमेंट झाली, आता गावातच आहेत, पण ते इतकं सुंदर आम्हाला भजन शिकवायचे मस्तपैकी.
हम्म. अगदी.
त्यांना जेवढं यायचं तेवढं त्यांनी आम्हाला शिकवलं.
हम्म.
अतिशय गोड त्यांच्यामुळे आम्हाला छंद लागला गाण्याचा, कारण ते सावंगीकर जसं म्हणत तसं ते म्हणायचे आणि ते जसं म्हणत तसं त्यांनी आम्हाला शिकवलं, ते आम्हाला यायचं.
हम्म.
मग आम्हाला जास्त उत्साह वाढला त्या गाण्याचा तिथून पुढे.
बरोबर. बरोबर आहे, नक्कीच. आता गायनाचे धडे तर तुम्ही घ्यायला सुरुवात केलीच, मात्र या सगळ्यांसोबत सुरुवातीचा पहिला अभंग, पहिली चाल तुम्ही अशी कुठली शिकली होती? पहिली चाल कोणती गायली होती तुम्ही?
सुरुवातीचा अभंग मी आमच्या गावामध्ये म्हणायचो, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य भागीरथी मनकरणी गावोघा, अनेक हो गंगा त्रिवेणी त्या.
काय त्याची एकदा गाऊन दाखवा आम्हाला थोडं. अगदी.
धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य भागीरथी मन करणी का ओघा, धन्य भागीरथी मन करणी का ओघा, अनेक हो गंगा त्रिवेणी त्या, आणि कहो गंगा त्रिवेणी त्या धन्य भागीरथी मन करणी का ओघा, धन्य भागीरथी मन करणी का ओघा.
हां, या जुन्या चालींबद्दल काय बोलायचं? एक एक चाली अशा आहेत की डायरेक्ट माणसाच्या डोळ्याला पाणी आणतात. पण आता याच्याशी निगडीत जर विचारायचं झालं तर बाबा मी साधा प्रश्न विचारतो तुम्हाला की या चालींचा वारसा टिकतोय का आणि टिकला जाईल का आमच्या युवा पिढीकडून?
वाईट वाटतंय खूप त्या म्हणजे चालीचं आताचे आपण काय काय म्हणता म्हणल्यानंतर मन दुखत आहे, वाईट वाटते नवीन पिढीला. खरं तर हे पंढरपूरकर मंडळींनी हे वारसा टिकवला जुन्या चालीचा.
जी
आळंदीकर मंडळींनी थोडंसं झाले, थोडी
जी जी
गडबड झाली. पण पंढरपूरकर जे फडकरी म्हणजे त्यांच्या आणखी आवड, त्यांच्या आणखी चाली त्याच, आणखी बोलण्याची पद्धत तीच, आणखी त्यांनी तो वारसा जपून ठेवला, टिकून ठेवला.
जी
तसं आळंदीकर मंडळींनी टिकून ठेवायला पाहिजेत अशी आमची प्रामाणिक खूप इच्छा आहे. पण लहान तोंडी मोठा घास, काय बोलणार कोणाला.
<laughs>
ह्या चाली जुन्या खूप चांगल्या आहेत, कितीतरी चांगल्या चाली म्हणता येतील आम्हाला आता बी.
जी जी
पण आमच्या चाली थोडीशा ऐकण्याला आता नवीन पिढीला जड वाटायला आणि त्यांना जशा म्हणता येईल तसे ते सोहेर चाली म्हणून म्हणाले, त्यांना काय आता कोण आळा गाईल.
जी
मध्ये मी थोडीशी क्लिप ऐकली, गुरुरे संदीपान महाराज शिंदे, गुरुरे चैतनजी महाराज देगलूरकर, खूप त्यांनी शोकांतिका ते ऐकली.
हो,
बा तेवढे माणसांनी बोलले तर आपण काय बोलणार त्या गोष्टीसाठी. ते नवीन पोरांनी ह्या जुन्या चाली ठेवल्या पाहिजे टिकून, कारण कीर्तनाचा आनंद या चालीशिवाय नाही.
अगदीच अगदीच
असे त्यामुळे या गोष्टी आता काय कोणाचं नामनिर्देशन केल्यापेक्षा आपण आहे तोपर्यंत टिकून ठेवावं, याच्यापेक्षा विषय संपला.
अगदी. अगदीच. बाबा, तुमचा काकड्यानंतर भरपूर चाली वगैरे व्हायरल झाल्या, भरपूर लोकांनी ऐकलं तुम्हाला, भरपूर लोकांपर्यंत तुम्ही पोहोचलात. मात्र त्यातलाच एक सर्वात जास्त व्हायरल झालेला किंवा सर्वात जास्त ऐकायला लावणारा, सर्वात जास्त भाव विभोर करणारा अभंग म्हणजे रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या. हा अभंग फार तुमचा व्हायरल झालेला आहे. आता पुढे जाण्याच्या आधी तेवढा ऐकायची इच्छा आहे आमची.
हा अभंग आमचे गुरु रमेश बुवा शेनगावकर, काशीराम महाराज डोळीकर अतिशय गोड, अतिशय गोड म्हणायचे. खरं तर त्यांचं ऐकूनच आम्ही म्हणतो.
जी
रमेश बुवा शेनगावकरांनी हे रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या म्हटलं तर लोक रडायचे अक्षरशः. तीच पद्धत आमचे काशीराम महाराजांनी जर रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बशा म्हणलं तरी लोक रडायचेच. त्यांच्यापेक्षा मी चौथ्या भागाला सुद्धा म्हणता येत नाही मला, कारण इतकं गोड म्हणायचे दोन्ही मंडळी.
जी
महाराज आणखी गुरु रमेश बुवा शेनगावकर आहेत, महाराज गेलेत, पण ते त्याचं नाव निघलं लय धटमन करून बोलावं लागते, म्हणून बोलताच येत नाही.
जी जी
असं होतंय कधी कधी. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला, रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. ऐकोनी सखाये ब्राह्मणवाणी, ऐकोनी सखाये ब्राह्मणवाणी, अर्पण केला शारंग पाणी, अर्पण केला शारंग पाणी, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला. काय करावे काही सुचेना, काय करावे काही सुचेना, शरण आता जावे कोणा, शरण आता जावे कोणा, उठा की चला. रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
बाबा, तुमचं वय काय असेल बरं?
माझा जन्म आहे 1971.
55 वर्षाच्या वयात सुद्धा एवढा आवाज टिकून राहतो, काय सांगाल नेमकं टिकवला कसा हा तुम्ही आवाज?
काय नाही, मी आहे या पद्धतीनं म्हणतो, मला काय नाही, उंच म्हणता येत नाही, जस्ट मध्यमपर्यंत आपलं ते.
नाही, पण म्हणतात ना गायकांनी हे खाऊ नये ते खाऊ नये, तसं तुम्ही काय काय
<laughs> खातो मी सर्वच. आंबट खाण्याचा तर लय छंद मला. महाराज आवाज, आमच्या काशीराम महाराज आवाज लय गोड होता, त्यांचा आवाज सहज चालायचा. मला म्हणे तुम्हाला खाऊ नका तुम्ही आंबट, तुम्हाला त्रास होतोय मग. पण ते म्हणायचे, पण मी खायचोच, खाल्ल्याशिवाय माझं ते म्हणजे खार वगैरे आंबट वगैरे खातो मी. कधी कधी होते त्रास पण मग ते तेवढा नाही त्रास आहे, त्या पद्धतीचा आहे आवाज.
जी, जी,
वेगळं काय नाही, म्हणजे पथे वगैरे कुठलं नाही, पण शेवटी सांभाळावं लागतोच.
जी, अगदी. साधा प्रश्न विचारतो याच्या पुढचा, की तुम्ही ज्यावेळेस सप्त्याला वगैरे इकडं इतरत्र जायचे तेव्हा काही एवढी व्यवस्था नव्हती, काही नव्हतं, आणि आता व्यवस्था खूप आहे. तेव्हा पंक्तीही साध्या असायच्या, आता पंक्तीही भारी आहेत, आर्थिकदृष्ट्याही सर्व चांगले, माईक सिस्टम सगळ्याच गोष्टीत आता परमार्थ चांगला झालेला आहे, दळणवळणाच्या बाबतीतही. त्यावेळेस एवढं काही नसून सुद्धा त्यावेळेस आनंद भरपूर होता, आणि आता एवढा असून सुद्धा कुठेतरी काही ठिकाणी कुठेतरी तो आनंद मिसिंग वाटतोय. काय कारण आहे याचं?
भयानक आनंद होता त्यावेळेस. म्हणजे जवळजवळ 10-10 किलोमीटर आमच्या आजोळ हिवरखेडा आहे, 10 किलोमीटर पायी जायचं, वाहनच नाही ना, पायी जायचं. तिथे गेल्यानंतर अक्षरशः कन्या आणि ते हे आमटी, कन्या आमटी पात्रावर घ्यायची, ती खायची. पण आनंद एवढा, आनंद कुठला? आज आपल्याला इथं चाल मिळते, आज आपल्याला इथं अभंग म्हणाय मिळणार आणि शेवटी जाताना आपल्याला नारळ मिळणार आहे.
<laughs>
पैशाचा तर विषयच नाही.
अच्छा, काहीच नव्हतं तेव्हा?
नाही, अजिबात नाही, पैसाच नाही. किती किती दिवस तरी काय नाही. कुठंतरी आम्ही आळंदीला गेलो त्यावेळेस 7 दिवसानंतर आम्ही पाषाणला गेलो, आम्हाला 80 रुपये दिले. एवढा आनंद झाला त्या 80 रुपयाचा 7 दिवसामध्ये. तर हे तो विषय म्हणजे लय आनंद होता. गेल्यानंतर खूप वेगळाच आनंद होता. जायचं, पायी जायचं, चलत चलत जाऊन, पायी जाऊन तिथं जेवण करायचं, जे असेल ते काहीतरी.
पण काय
पिठलं पोळी कितीतरी गावामध्ये व्हायची. आणि मग मस्त भजनाला उभं राहून मनसोक्त आनंद घ्यायचा. एक चाल मिळेल हा फार आनंद होता. आणि चाल मिळाल्यानंतर मग कीर्तन झालं, चालीचा एवढा आनंद होता की जवळजवळ 10 किलोमीटर पायी वापस जाताना ते आनंद पुरायचा. एवढा आनंद होता त्या काळात.
अगदीच. पण हा कितीचा काळ आहे साधारण? 80 रुपये दिले हा काळ कितीचा आहे?
89.
89.
89.
आदरणीय श्री काशीराम बुवा इडोळीकर यांच्यासोबत तुमच्या आयुष्यातला भरपूर काळ गेलेला आहे आणि आता ते जरी या जगात नसले तरी त्यांच्या आणि तुमच्या चाली या जगात कायम अमर आहेत. तेव्हा मला त्याच्यातलं एक विचारायचं होतं की काशीराम बुवा आणि तुम्ही हिंदी अभंगाची हिंदी गवळणी काही गायलेल्या आहेत. त्याच्यातली सगळ्यात व्हायरल झालेली गवळण पियाजी फार व्हायरल झालेली होती. तेवढी एकदा तुमच्या आवाजात ऐकायची इच्छा आहे.
पियाजी पियाजी मेरे नैना आगे रही हो जी, मेरे नैना आगे रही हो जी, नैना आगे रहे जो माने भूल मत जाजो जी, भवसागर में भय जात हूँ, भवसागर में भय जात हूँ, बेग मरी सुदली की जो जी, मेरे नैना आगे रही हो जी, पिया जी पिया जी मेरे नैना आगे रही हो जी, मेरे नैना आगे रही हो जी. राणा जी भेजा विष का प्याला, सोई मरित करी जो जी, मीरा कहे प्रभु गिरधर नागर, मीरा कहे प्रभु गिरधर नागर, मिलन बिछुड़न करी जो जी, मेरे नैना आगे रही हो जी, मेरे नैना आगी रही हो जी, पिया जी पिया जी मेरे नैना आगी रही हो जी, मेरे नैना आगी रही हो जी.
वा, अप्रतिम आहे खरंच ह्या सगळ्या गोष्टी. बरं, मी एक साधा प्रश्न विचारून म्हणतोय मगापासून की एवढं सगळं असून सुद्धा तुम्ही कीर्तन का बरं नाही केलं कधी?
हा, इतके उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, अभ्यासू कितीतरी लोक, कितीतरी लोक माझ्या म्हणजे कितीतरी लोकांचे मी बघितले. आमचे सदानंद महाराज आळंदीकर गुरुजी, आमचे गुरु शंकर महाराज पांचाळ, आमच्या परिसरात आमचे जगन्नाथ महाराज डोळीकर, दादाराव महाराज डिग्रसकर कराळे, उत्कृष्ट अभ्यास, कीर्तन सुंदर अभ्यास त्यांचे आहेत. इतकं गोड चिंतन सांगतात, तितका अभ्यास करण्यासाठी आपलं जीवन जे गेलं तरी आपल्या तितकं जमणार नाही जाडजूड. किंवा खूप काय मोठे आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण अर्जुन महाराज लाड गुरुजी, लाड गुरुजीच्या सहवासात आम्हाला राहण्याचा खूप योग आला. विद्वान व्यक्ती, देगलूरकर मंडळी, कितीतरी लोक विद्वान आहेत. आपण ऐकल्यानंतर आपल्या जीवनाचा नक्की उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. इतके कीर्तनकार भारी आहेत आणि आपण काय कीर्तन करणार, त्याला अभ्यास लागेल, कीर्तनाचा अभ्यास लागतो. आणि गाण्याचा एवढा आनंद भगवंतानं आपल्याला दिला, आपल्याला त्याच्यापुरतं ती कधी इच्छा झालीच नाही कीर्तन करून. माझ्या मनात आत्तापर्यंत आलंच नाही असं. मनात कधी कोणी कोणी बरेच माणसं म्हणतात कीर्तन करा, पण कितीतरी कीर्तनकार मंडळी अभ्यासू, एवढं चिंतन मी आवडीनं ऐकतो कीर्तनकाराचं, एवढे गोड अभ्यास करून आयुष्य गेलं काय कायचं. आणि इतके गोड चिंतन सांगतात आणि आपण वेगळं काय सांगायचं, वेगळं काय सांगायचं, ती कधी इच्छा झालीच नाही. इच्छा एवढी झाली की आपण मस्त मनसोक्त काकड्याचा आनंद घ्यायचा, जेणेकरून कसे लोक भजन ऐकतील, काकड आरती ऐकतील, कसा आनंद घेतील, ही इच्छा डोळ्यासमोर आहे. यापेक्षा जर कीर्तनाची इच्छा कधीच मनात नाही आली करावं.
जी जी. एक प्रश्न आणखी माझ्या डोक्यात आहे मगापासून. मला बरेचसे लोक म्हणले की आता बऱ्याच एखाद्या कीर्तनकाराला कीर्तनाला लोक बोलवतात, पखवाज वादकाला कीर्तनाला बोलवतात, आमच्या इथे कीर्तनाला या, आमच्या इथे भजन सेवा करा, संगीत भजन करा. मात्र आमच्या इथे तुम्ही काकड्याला या आणि काकडा करा, आणि जागोजागी तुम्हाला कीर्तनापेक्षा जास्त काकड्याला बोलवलं जातं असं ऐकलंय. आणि हे कदाचित तुम्ही महाराष्ट्रातील पहिलेच व्यक्ती असाल. काय वाटतं याच्याबद्दल?
आहे ना, खरं आहे ना. लय साहसान बोलवत आमच्या परिसरामध्ये जरूर जरूर. तर माझ्या कीर्तनापेक्षा काकडासाठी लोक मला सारखे फोन करतात कितीतरी. आता आमचा उद्या वाद्य नगरला काकडा आहे 5-7 दिवस. तर आमचा संत शिरोमणी नामदेव महाराज सप्ताह झाला होता डिसेंबरमध्ये, बरोबर ते 13 डिसेंबरला नामदेवराज खूप मोठी वाढदिवसाची कार्यक्रम चालू आहे.
जी.
काकड्याचा आनंद भरपूर घेतो आम्ही. आमचे स्पेशल वादक सुद्धा आहेत काकडा वाजवणारे मंडळी, इतके गोड वाजवतात.
जी. पण काय लोक असतात पहाटे ऐकायला काकडा?
भरपूर भरपूर लोक, 200-300 लोक.
अरे बाप.
मध्ये मग या राम पिंपळ गेलो आम्ही बीड जिल्ह्यामध्ये, लक्ष्मीपूजन दीपावलीच्या प्रतिपदेला.
जी.
200 लोक सकाळी 4 वाजता पारावर बसली, महिला मंडळी, पुरुष मंडळी. जायला जागा नाही, आम्ही बाजूला वाहून आम्ही जाऊ सकाळी 4 वाजता.
जी.
एवढी मंडळी काकड्यासाठी बसतात.
आता थोडासा माझ्या हृदयावरती दगड ठेवून आणि तुमचीही माफी मागून विचारतोय, आदरणीय वैकुंठवासी श्री काशीराम बुवा इडोळीकर यांच्या फार आठवणी आहेत तुमच्यासोबत. आज जेव्हा त्यांची आठवण येते तेव्हा काय त्यांनी शिकवलेल्या विशेष शिकवणी आठवतात?
काशीराम महाराज इडोळीकर फार मोठे व्यक्तिमत्व होतं हो, कळालंच नाही ते मला सुद्धा जाईपर्यंत. म्हणजे कितीतरी त्यांनी असे जीवनाचे अनुभव सांगितले, पण मी एक लहान असल्यामुळं माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे होते ते.
अच्छा.
काशीराम महाराज. एवढं प्रेम केलं माझ्यावर त्यांनी. 29 वर्ष आम्ही जवळजवळ संघ राहिलो, पण कधी असं माशेच्या पाय इतकं आमची एकूण एका नाराजी नाही.
अरे वा. अरे वा.
थोडं गोड व्यक्ती होती, पण त्याला धट म्हणून जर असं बोलायचं झालं तर काय आठवण सांगून किती सांगावं हा प्रश्न पडतो.
अरे वा.
त्यांच्या जीवनातले अनुभव. कार्यक्रमाला कुठेही गेलं अजिबात पैशाचं बोलायचंच नाही.
अरे वा.
मी जर असं थोडासा बोलण्याचा प्रयत्न करायचा एखादबार, नाही बोलू नका. मग आपलं कसं काय जायचं, आपल्याला लोक गाडी घेऊन या म्हणतात असं तसं, आपण लांब जायचंच नाही, गाडी न्यायचं समजच येत नाही.
जी.
आपल्या परिसरात आपण भजन करू, का गाडी न्यायची नाही आणि कोणाला काय म्हणायचं नाही.
जी.
पण इतकं एक करून तर कोण लय आग्रहान बोललं.
जी.
2-3 ठिकाणी आम्ही गेलो, भरपूर ठिकाणी गेलो, पण एक ठिकाणचा प्रसंग तर असा झाला, बीड जिल्ह्यामध्ये गेलो आम्ही, गावाचं नाव नाही सांगितलं. तिथे गेलो आम्ही, तर कार्यक्रम गाडीचं भाडं झालं जवळजवळ 2700. तिथे ज्या लोकांनी दिले आम्हाला 1700 रुपये. बोलायचं नाही काहीच, लगेच वापस आलो.
जी.
आम्ही जवळजवळ आंबेजोगाई तालुक्यातच गाव आहे ते, <laughs> असं गावाचं नाव काय.
जी. अच्छा.
तर ते आम्ही परभणीत आलो, सकाळ 4 वाजले. आणि त्यानंतर 5 वाजता आम्ही त्या टेलरकडे थांबलो, तिथं आम्हाला फोन आला याच्यावरून, आपल्या कातनेश्वरून, एरंडेश्वरून, भीमाशंकर गुरुजीचा.
जी.
आणि महाराज काशीराम महाराजाला घेऊन या, गुरुडे चैतन्य महाराज देगलूरकर कीर्तन आहे आमच्या इथं सकाळी काल्याचं, तुम्ही काशीराम महाराजाला घेऊन या, काही करा पण भजने काहीतरी थोडी अडचण आली. सकाळी 5 वाजता आम्ही वापस गावाकडे येऊ लागलो.
जी.
म्हणजे एक अनुभव सांगतो.
हो ना, हो ना.
काशीराम महाराज म्हणजे झालं आपलं आता काय, आपल्याला तिकडं कमी पैसे दिले, आता योगा फोन आला तर आपल्याला भाड्यापुरते पैसे मिळतात, चला जाता जाता जाऊ. तिथं गेलो, कीर्तन केलं, भजन केलं. त्या काळात गुरुजींनी आम्हाला 5000 रुपये दिले.
हो.
तिकडच्या लोकांनी गाडी भाडं झालं आमचं 2700 दिले 1700 रुपये. येता येता वाटत 5000 मिळाले.
अरे
झालं का म्हणजे तुमचं आता मन समाधान, म्हणजे असं म्हणजे उद्देशून बोलायचे कधी कधी खरं वाटावं म्हणून. तर असे त्यांचे कितीतरी किस्से आहेत. त्यानंतर एकदा माहूरला गेलो आम्ही, माहूरगडावर रेणुका मातेच्या, तिथं गाडी घेऊन गेलो. गाडी भाडं झालं 2000, त्यांनी आम्हाला 1200 रुपये दिले. तिकडून निघाल्यानंतर मी जरा असं थोडंसं नाराज व्हायचं, म्हणायचे कसं काय तुम्ही काहीच बोलू देत नाही, जरा असं बी नाही बोलायचं नाही, तुम्हाला काय करायचं, भगवंत करत असे बरोबर. एवढी निष्ठा त्यांची, एवढी श्रद्धा होती, काहीच कळालं नाही आम्हाला शेवटपर्यंत. पुन्हा नाही बोललो
जी,
पुन्हा शेवटपर्यंत बोललोच नाही. ती गेली व्यक्ती.
ठीक आहे,
त्यांचे अनुभव होते माझ्यासमोर कितीतरी.
जी जी,
नाही बोललो पुन्हा शेवटपर्यंत बोललोच नाही. ती गेली व्यक्ती.
आता काशीराम बुवांसोबत तुम्ही एवढे वर्ष होतात, सगळ्या गोष्टी म्हणल्यावर त्यांचा कुठला असा एखादा अभंग किंवा एखादी चाल जी विशेष आवडते तुम्हाला, अशी कुठली आहे का एखादी?
त्यांचा तो अभंग ऐकूनच मी सुरुवातीला माझी एवढी इच्छा झाली की लय गोड लय गोड महाराजांचा आवाज तो अभंग आठवतोय आता मला.
जी,
आपण ते कृपाळू सजन तुम्ही संत जन, कृपाळू सजन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुलती, किंवा माझी सांगा काकुलती, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा.
मला हे साध्या साध्या चाली पण अशा हृदयाला भिडतात, कनेक्ट होतात. पण चला आता उरक्त घ्यायचं आहे आपल्याला, थोडं वेळेची मर्यादा असल्यामुळे. आता आपल्या वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही समजा काकडा असेल, भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, भैरवीने शेवट केला जातो. तेव्हा एक भैरवी गाऊन तुम्ही इथे शेवट करावा ही अपेक्षा.
इवलेसे रूप लावियले द्वारी, इवलेसे रूप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता ती बहरू कळियाशी आला, फुले वेचिता ती बहरू कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची मनी गुंफियला शेला, बापर खुमा देवी वरु विठ्ठलू अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता ती बहरू कळियाशी आला, फुले वेचिता ती बहरू कळियाशी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.